फडणवीसांच्या जवळची मंडळी आपल्या संपर्कात आहेत अशी माहिती आहे. मग त्यांचं काय?
लय मोठे तर तुमची माहिती का? मी सांगतो कथा करतो मला लय मोठे आहेत. फक्त मी आकडा सांगा नाही, कारण ते लय मोठे आहेत आणि तुम्ही गेल्यावर येते ते मीडियावाले गेले ते लय चाबरे आहेत. ते आधी बघत आहेत media आहे का नाही, आणि media गेला की चिटकलेच मला, रातभर झोपून देत नाही ते मला, लय येते ते. आणि त्यांना ते लय कटाळा आलाय हो त्यांना, कारण ते सांगते, मी मागे एकदा सांगितलं होतं, जाऊ दे, आज बी सांगतो, ते म्हणते लय खुनशी आहे ते, एकाला पुढं आणताय म्हणे, एकाला संपेत आहे, मला गेल्या वेळेस आणलं म्हणे, यंदा मागं टाकलं आणि दुसराच आणला पुढं, हे असं करताय म्हणे, ते आमच्या आमच्यातच जुटून देत आहे म्हणे.
मग त्यांचं काय करणार?
फडणवीसांची तक्रार तुमच्याकडे करतात.
अरे लय तक्रारी बेकार आहेत. मग मी आमचं जर ठरलं निवडणुकीचं कपाकप सांगणार आहे. हा.
अनेक गौप्यस्फोट आहेत तुमच्याकडून फडणवीस.
तेच त्यांनी सांगितलंय म्हणून त्यांचेच लोक सांगतात ना, हे काय करतो काय नाही, ओबीसीला बी कसं हाताखाली धरतो, ओबीसीच्या नेत्यांबद्दल काय बोलतो, ओबीसीच्या नेत्याला आशा काय लावतो, आणि मग समाजाचं आंदोलन कसं भर करतो. म्हणजे समजा उदाहरणार्थ मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्गाचा विषय, असे ज्या कैकाडी समाजाचा एक, राजपूत समाजाचा आहे, आता वडर समाजाचा सुद्धा आरक्षणाचा त्यांचाही प्रश्न आहे. मग हे असं ते ऑटोमॅटिक ते जे बसतो ना त्याला नादी लावतो आणि ते म्हणे आमचा समाज संपून टाकतो. लिंगायत समाजाचे मोठमोठे नेते येऊन ते सांगतात की ही परिस्थिती त्यांच्या हाताने केली त्यांनी. मराठ्यांबद्दलही त्यांना तसंच करायचं, जसं एका क्रांती मोर्चे 3 क्रांती मोर्चे केले त्यांनी.